ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. शेख नईम शेख लाल यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाल्याबद्दल माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते स्वागत. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सिन्नर जिल्हा नाशिक या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शेख नईम शेख लाल यांना शिवछत्रपती महाराज महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करून सन्मानचिन्ह गौरव पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देसाई, युवा नेता रणजित पाटील, भास्कर बेंगाळ, दाजीबा पाटील, भैया देशमुख, बाजीराव इंगोले, रंगनाथ पाटील, मुसाभाई, चंदू लांडगे, भगवान खंदारे, मदन शेळके, चंद्रकांत हराळ, काँग्रेस आउटरीच सेल युवक जिल्हाध्यक्ष शेख नोमान, नवेद नईम, फेरोज लाला, प्रशांत बाहेती, अक्षय डाकोरे आदी उपस्थित होते. स्वागत केल्याबद्दल शेख नईम शेख लाल यांनी माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई व सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली. ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. शेख नईम शेख लाल यांना शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाल्याबद्दल माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते स्वागत. संजीवनी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सिन्नर जिल्हा नाशिक या बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल शेख नईम शेख लाल यांना शिवछत्रपती महाराज महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करून सन्मानचिन्ह गौरव पुरस्कार देण्यात आला. त्याबद्दल माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देसाई, युवा नेता रणजित पाटील, भास्कर बेंगाळ, दाजीबा पाटील, भैया देशमुख, बाजीराव इंगोले, रंगनाथ पाटील, मुसाभाई, चंदू लांडगे, भगवान खंदारे, मदन शेळके, चंद्रकांत हराळ.